महायुतीचे अधिकृत उमेदवार आमदार राम सातपुते यांच्या प्रचारार्थ शहर मध्य विधानसभा मतदारसंघात नमो संवाद या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. मध्य मतदारसंघातील एमआयडीसी भागासह आजूबाजूच्या इतर परिसरातील कामगारांशी आमदार राम सातपुते यांनी नमो संवाद कार्यक्रमाच्या माध्यमातून विशेष संवाद साधला. कामगारांच्या दैनंदिन जीवनात येणाऱ्या अडीअडचणींबाबत कामगारांनी आमदार राम सातपुते यांच्याशी संवाद साधला. एमआयडीसी भाग हा कामगार वसाहत म्हणून परिचित असून शासनाच्या विविध योजनांचा लाभ महायुती सरकारच्या काळात मिळत आहे. आजपर्यंत गेल्या साठ वर्षात काँग्रेसने केलेला भ्रष्टाचार मोदीजी यांनी दहा वर्षात साफ केला, याचा आनंद वाटत असल्याची प्रतिक्रिया कामगारांनी व्यक्त केली. ही लढाई एका ऊसतोड कामगाराविरुद्ध माजी केंद्रीय मंत्र्यांची कन्या अशी थेट लढत आहे. मोदीजी यांनी दहा वर्षात विकासावर दिलेला विशेष भर मतदारांच्या डोळ्यासमोर आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे हात बळकट करण्यासाठी महायुतीचे अधिकृत उमेदवार आमदार राम सातपुते यांनाच येणाऱ्या सात तारखेला मतदान करावे, असे आवाहन यावेळी माजी नगरसेवक देवेंद्र कोठे यांनी केले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.